सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल.
नमस्कार मित्रांनो, SGF न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज हा जो मी व्हिडिओ बनवतोय तर या व्हिडिओमध्ये मला भरपूर व्यक्तींचे फोन आले, त्यांचे व्हॉट्सअपवर मेसेज आले की सर आमची अशी अशी फसवणूक झालेली आहे, तर आमची जी फसवणूक झाली ती दुसऱ्याची होऊ नये, त्याबद्दल तुम्ही सर याबद्दल एक व्हिडिओ बनवा आणि जे काही खरं आहे ते तुम्ही लोकांसमोर मांडा, म्हणजे त्यांची फसवणूक समोरून होणार नाही. कारण काय होतं आहे की शेळीपालन करताना सर्वात महत्त्वाची जी गोष्ट असते ती असते शेळ्या खरेदी. आता शेळ्या खरेदी करताना जर आपली फसवणूक होत असेल, म्हणजे आपला जर पाया जर कच्चा असेल तर आपलं घर चांगल्या प्रकारे उभं राहू शकत नाही, ते कधी ना कधी ते पडणारच. तर त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपल्याला शेळ्या खरेदी करायची आहेत त्यावेळेस त्या शेळ्या कशा असाव्या, त्यामध्ये काय बघावं, लोक कशी फसवणूक करतात, काही लोकांबरोबर अशा घटना काही घडल्यात जे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की कदाचित आत्ता जे लोक व्हिडिओ बघतायत आणि या गोष्टीतून ते गेलेत त्यांना पाठीमागचा इतिहास त्यांना लगेच आठवेल की हां, आपल्याबरोबरसुद्धा हे असंच झालेलं. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की शेळीपालन किंवा शेळीपालन करताना शेळ्या खरेदी करताना आपली फसवणूक कशा प्रकारे केली जाते आणि प्रत्येक शेळीचा जो दर असतो, शेळी एकच असते परंतु तिचा दर वेगवेगळा का असतो. तर आता पहिल्यांदा आपण बघूया की शेळ्या खरेदी करताना ज्यावेळेस तुम्ही शेळ्या बुकिंग वगैरे करता आणि बुकिंग केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही शेळ्या आणण्यासाठी जाता, तर आणण्यासाठी गेल्यानंतर एका मी नाव कोणाचं यामध्ये घेत नाही आणि ज्यांनी पण मला याबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे त्यासुद्धा व्यक्तींचं मी यामध्ये नाव सध्याला तर घेत नाही. तर एक उदाहरण मी सांगतो, घडलेली घटना आहे. मला असाच एका मित्राचा असाच पाठीमागे फोन आला होता, शेळी पालक आहेत ते. तर त्यांनी सांगितलं की त्यांनी एका व्यक्तीकडे अशाच शेळ्या वगैरे बुकिंग केलेल्या. शेळ्या बुकिंग केल्यानंतर ज्यावेळेस शेळ्या आणण्यासाठी ते गेले, आणण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीला फोन केला. सुरुवातीला फोन वगैरे काही रिसीव्ह झाला नाही. रिसीव्ह झाल्यानंतर आणि रिसीव्ह झाला नाही, रिसीव्ह ज्यावेळेस झाला, रिसीव्ह झाल्यानंतर त्यावेळेस त्या व्यक्तीने त्यांना मी अमुक ठिकाणी, मी तमुक ठिकाणी, मी बँकेत आहे, मी हॉटेलमध्ये, हे असले त्यांना ती कारणं सुरू केली. कारण की त्या व्यक्तीने काय केलेलं की आपल्याला शेळ्या आणायची म्हटल्यावर सर्वांनाच घाई असते शेळ्या आणायला जायची, म्हणून ते शेळ्या खरेदी करण्यासाठी लवकरच त्या व्यक्तीच्या फार्मवर गेलेले. आता फार्मवर गेल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीला फोन केला, त्यांनी सांगितलं बाबा मी असं असं मी बँकेत आहे, मी आत्ता काही येऊ शकत नाही. मग हे असंच पुढे चालत राहिलं. त्या व्यक्तीला तिथल्या तिथेच तिथल्या तिथेच राऊंड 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 नुसतंच फिरायला लागलं. नंतर त्यांनी मला असं फोनवर सांगितलं की सर, ज्यावेळेस मी त्या व्यक्तीला फोन करायचो तो व्यक्ती तर मला बोलायचा की मी बँकेत आहे, परंतु बँकेत शेळ्या ओरडलेला आवाज कसा काय येत होता हे मला अजून तर काही समजलेलं नाही आहे. मग चला ठीक आहे, मग काय असेल. मग त्याच्यानंतर शोध घेत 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 तो व्यक्ती शेळ्या घेण्यासाठी त्या व्यक्तीच्या डायरेक्ट फार्मवर गेला. फार्मवर गेल्यानंतर त्या व्यक्तीने बघितलं की तिथल्या शेळ्यांना जबरदस्तीने जी वाईनची बियरची जी बॉटल असते त्या बॉटलने त्याला पाणी पाजलं जात होतं. ॲक्च्युली कसं आहे, पाणी स्वतःहून पिणे आणि जनावराला पाजणे यात फरक असतो. आज जी आपली शेळी असते ही शेळी ज्यावेळेस तिला ओव्हर म्हणजे अतिप्रमाणात ज्यावेळेस त्याला पाणी पाजलं जातं, मग माणूस असो किंवा जनावर असो, अतिप्रमाणात पाणी पाजल्यामुळे जनावराच्या जीवाला आणि माणसाच्याही जीवाला धोका असतो. तुम्हाला डॉक्टरना जरी विचारायचं असेल तरी आपण त्यांचा एक सल्ला घेऊ शकतो किंवा तुम्ही आज गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च करून बघू शकता की जास्त पाणी पिल्यानंतर काय प्रॉब्लेम होतात. काही काही लोकांनी तर आपला जीवसुद्धा यामध्ये गमावलेला आहे आणि त्याचप्रमाणे शेळ्यांचासुद्धा यामध्ये जीव जातोच जातो. तर आता जी पुढं घडलेली घटना मी तुम्हाला सांगतो. तर यांच्यासोबत असं पुढे पुढे होत गेलं की त्यांनी ज्यावेळेस ते त्या व्यक्तीच्या फार्मवर गेले, फार्मवर गेल्यानंतर त्यांनी जाळीमधून ते सर्व दृश्य बघितलं की शेळ्यांच्या पाठीवर माणूस उभा राहून त्यांच्या पाण्याची बॉटल भरून त्यांना ओव्हरफिडिंग तो करतोय, म्हणजे ओव्हर पाणी पाजतोय. जो एका शेळीच्या पोटामध्ये जर जबरदस्तीने पाणी पाजलं तर त्यांच्याकडून आपल्या इन्फॉर्मेशन मिळेल की त्यांनी कमीत कमी 3 ते 4 बॉटल एक एक शेळी ती पितच होती. मग आता आज तुम्ही हिशोब धरा की आज 3 ते 4 बॉटलमध्ये जवळजवळ 3.5 ते 4 किलो तिच्या पोटामध्ये पाण्याचाच फक्त साठा होणार आहे, ओव्हर पाण्याचा साठा होणार, जे पाणी तिला प्यायचं नाही आहे. मग आता ते पाण्याची बॉटल तिच्या तोंडामध्ये जबरदस्तीने ते भरण्यात आले आणि त्यांनी एक अशी पुढं झालेली घटना सांगितली की सर, ज्यावेळेस शेळ्यांचं वजन करण्यात आलं आणि मला देण्यात आलं त्यावेळेस ज्या शेळ्यांना मी बिचकीतून बघितलेलं की अमुक अमुक व्यक्ती त्यांना पाणी पाजत आहे, त्याच शेळ्या मला देण्यात आल्या, बाकीच्या शेळ्या मला दिल्या गेल्या नाहीत. आणि त्या शेळ्या एकदम गारगोटीसारख्या एकदम फुल एकदम भरलेल्या शेळ्या, की पोट त्यांचं दोन्ही साईडने एकदम गुबगुबीत, नुसतं एक प्रकारचा पाण्याने भरलेला जसा फुगा असतो त्या फुग्याप्रमाणे ते लबलबीत शेळ्या झालेल्या. आता त्या शेळ्या ज्यावेळेस त्यांनी बरे ठीक आहे, त्यांनी त्या शेळ्या घेतल्या, शेळ्या घेतल्यानंतर त्यांनी त्या शेळ्या त्यांच्या घरी जवळजवळ एक 350-400 किलोमीटरचा प्रवास करून त्यांनी ज्यावेळेस त्यांच्या फार्मवर त्या शेळ्या घेऊन गेले, घेऊन गेल्यानंतर त्यांच्या शेळ्यांची तिथंसुद्धा ओव्हरफिडिंग झाल्यामुळे त्यांची मरतूक व्हायला लागली त्या शेळ्यांची. कारण काय होतं बघा, आपण पण बघा, जर जास्त प्रमाणात जर आपण पाणी पिलो तर आपलेसुद्धा गरगरणं, चक्कर येणे, उलटी होणे, फिरल्यासारखं होतं. मग त्याचप्रमाणे त्या जनावरांच्या बरोबरसुद्धा हे असंच झालं. म्हणजे सांगायचा विषय काय आहे की शेळ्या खरेदी करताना ज्यावेळेस तुम्ही समोरच्यावर विश्वास ठेवता तर त्या विश्वासानेच तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीने तुम्हाला तो माल दिला पाहिजे. नाहीतर उगाच आपलं चार पैसे तुमच्या तो कमी याची ॲडव्हर्टाईज करतोय म्हणून तुम्ही लगेच तिकडे पळत जाता. पण त्या पळण्यामागे आणि त्या कमी दर देण्यामागे त्याचा इतिहास असा असतो की आज तुम्ही हिशोब लावा, आज तुम्ही ती शेळी सपोज एक आपण उदाहरण धरूया की एक 230 रुपये किलोने तुम्ही XYZ तुम्ही आता शेळी बुकिंग केलेली आणि तुम्ही ते घ्यायला जाणार आहे. त्या शेळीला 4 किलो किंवा 3.5 ते 4 किलो तुम्ही त्याला ते पाणी पाजलेलं आहे. आता तुम्हीच बघा की आज तुम्ही ते पाणी म्हणजे पाणी पाजले जी ज्यावेळेस तुम्ही शेळी घेणार आहे तर ती शेळी ज्यावेळेस तुम्ही वजन कराल आणि 230 रुपयेप्रमाणे जर ती 30 किलोची शेळी असेल तर त्या 30 किलोची 230 प्रमाणे ते वेगळे पैसे, परंतु त्याच्या पोटात जो पाणी आहे एक 4 किलोचं प्रमाण, तर ते 4 किलोचे सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा पैसे देतात. आज आपण बघूया की आज 230 गुणिले 4 किलो म्हणजे 920 रुपये एका शेळीमागे आपण देत असतो. तर अशा त्यांनी 10 शेळ्या खरेदी केल्या, म्हणजे 9200 रुपये फक्त त्यांनी पाण्याचे त्या जनावराला, म्हणजे पाण्याच्या जनावराने त्या त्या मालकाला कमवून दिले. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज 4 पैसे कमवण्यासाठी जनावराच्या जीवाशी खेळणं हे खूप वाईट आहे.
कारण काय होतं ना, यामध्येच जास्त करून लोकं फसतात की हा तुमचाच दर एवढा जास्त आहे, हा व्यक्ती तर एवढ्या कमी रेटने देतोय, तुमचाच दर एवढा 40-50 रुपयाने का महाग आहे. तर आता तुम्हाला तो का महाग आहे ते तुम्हाला कळत असेल की हा व्यक्ती बाबा या रेटने विकतो, म्हणजे हा व्यक्ती 10 रुपये किलोप्रमाणे विकतोय आणि हा व्यक्ती 50 रुपये किलोप्रमाणे विकतोय, परंतु याचा 50 रुपये किलोचा माल आपल्याला पुढे जाऊन तो टिकणार आहे. आपलं तिथं एक 40 रुपये नाही आपलं 10-15 हजाराचं नुकसान होणार नाही. हा जो समजतो तो हा मार्ग निवडतो, हा रस्ता निवडतो. जो समजत नाही तो हा रस्ता निवडतो आणि स्वतःच्या पायावर मग तिथं तो काही व्यक्ती करतो, दगड मारून घेतो. मग त्याप्रमाणेच अशी जी गत आहे ही भरपूर शेळीपालकांची झाली. मला अशा भरपूर लोकांचे मला मेसेज आले, त्यांचे व्हॉट्सअपवर त्यांनी फोटोसुद्धा पाठवले, त्यांचे कॉलसुद्धा मला आले. प्रत्येकाचा एक एक कॉल रेकॉर्डिंग माझ्याजवळ सेव्ह आहे, प्रत्येकाचा एक एक मेसेज माझ्याजवळ मी सेव्ह करून घेतलेला आहे की त्यांना कसे कसे प्रॉब्लेम आले. म्हणजे यातून आपल्याला एक शिकण्यासारखी गोष्ट आहे की कमी दर आहे म्हणून तिकडे तुम्ही पळू नका. जिकडे चांगला माल मिळेल तिकडे तुम्ही 4 पैसे जरी जास्त दिले तरी भिण्यासारखं काय नसतं. नाहीतर मग उगाच हा पाण्याचा पैसा जो आहे ते तुम्ही समोरच्याला देत असता. तर आता यामध्ये तुम्हाला कळायला असेल की लोकं कशा प्रकारे फसवणूक करतात. तर अशी भरपूर प्रकारची लोकं आहेत की बाहेरून शेळ्या आणून द्यायच्या किंवा त्या शेळ्या एका व्यक्तीबरोबर हे असंच झालं की त्यांनी ज्यावेळेस त्यांनी पण असंच हे बुकिंग वगैरे केलेलं आणि बुकिंग केल्यानंतर त्यांना ज्यावेळेस शेळ्या वगैरे त्यांना आणून म्हणजे त्या व्यक्तीने आणून दिल्या आणि आणून दिल्यानंतर त्यांनी त्या शेळ्या त्यांच्या फार्मवर घेऊन गेले आणि दुसऱ्या दिवशी फार्मवर जाऊन बघताय तर शेळी तर आणताना ती एकदम नजरेत भरणारी गुबगुबीत शेळी होती आणि दुसऱ्या दिवशी जी तिची कंडिशन झाली ती एकदम त्याची हाडं दिसायला लागली त्या शेळीचे आणि पोट एकदम आत गेलेलं. म्हणजे नक्की ही भानगड झाली कशी? आता त्या व्यक्तीने त्या ज्याच्याकडून शेळ्या आणलेले त्या व्यक्तीला फोन केला आणि सांगितलं असा असा प्रॉब्लेम झाला आहे. तर त्या व्यक्तीने त्यांना सांगितलं की तुमच्याकडून काहीतरी झालं असेल चूक किंवा तुमच्या खाण्यामार्फत काहीतरी गेलं असेल, तर तुम्ही ते तुमच्या डॉक्टरांनी चुकीची ट्रीटमेंट केली असेल, हे अशी कारणं देण्यास सुरुवात ती केली गेली. म्हणजे यामध्ये सांगायचं काय की कोणीही आपल्या जीवावर ते काही हे करू घेत नाही, म्हणजे स्वतःवर ते येऊ देत नाही. म्हणजे आज माझा जो हा व्हिडिओ बनवण्याचा जो आजचा जो मी निर्णय घेतला थोडक्यात, हा निर्णय मी का घेतला तर मला एक दोन व्यक्तींचे फोन नाही तर जवळजवळ मला 123 लोकांचे मला हे असे कॉल मेसेज हे जवळजवळ 5 ते 6 महिने झाले त्यांचं चालू आहे. सर तुम्ही प्लीज या विषयावर तुम्ही बोला, या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवा, आमची जशी फसवणूक झाली, भले तुम्ही नाव घेऊ नका त्या व्यक्तीचं, पण आमची फसवणूक झाली तशी तुम्ही दुसऱ्याची फसवणूक होईल ती करू नका. किंवा आम्ही जसं फसलो आहे, आमचं जसं लॉस झालेला आहे तसं आज जे नवीन शेळीपालन करणार आहे त्यांचा लॉस होऊ देऊ नका. आज तुमच्या एका व्हिडिओने त्यांचा जो लॉस आहे तो थांबेल. त्याच्यामुळे मी आज हा निर्णय घेतला की प्रॉब्लेम हा इथे नाही तर इथं आहे. तुमच्या शेळ्या प्रवासात ज्यावेळेस तुम्ही प्रवास करता एखाद्याकडून तुम्ही शेळ्या खरेदी करता आणि आपल्या फार्मवर घेऊन जाता आणि त्या शेळ्या मरतात, एक्सपायर होतात, त्यावेळेस एकच त्यांच्यावर धब्बा लागतो की शेळ्यांना वातावरण सूट झालं नाही. ॲक्च्युली प्रॉब्लेम वातावरणाचा नाही तर प्रॉब्लेम आहे त्या पाण्याचा. आज ज्या अर्थी त्या जनावराला ओव्हरफिडिंग केलं जातं, म्हणजे जबरदस्तीने तिला 3-4 लिटर ते पाणी पाजलं जातं, तर त्या पाणी पाजल्यामुळे हे असे प्रॉब्लेम होतात. आत्ताच गेल्या वेळेस एक असंच यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल झालेला की बॉटलने जे बाहेरचे जे राज्यातील जे लोक आहेत हे बॉटलने पाणी पाजत होते आणि पाणी पाजल्यानंतर हेच आपल्यासारख्याच एका व्यक्तीने त्यांचं शूटिंग वगैरे केलं, तर ते लोक बोलले नाही आम्ही यांना औषध पाजतोय, असं करतो असं करतो, पण त्यांचं डायरेक्ट ते दिसत होतं की हे काय करतायत. अक्षरशः त्या व्यक्तीने त्यांना मारहाण केली, अक्षरशः रक्तबंबाळ केलं. म्हणजे हा प्रकार असा घडतो. म्हणजे ज्यावेळेस एखादा व्यक्ती एखाद्याचं काहीतरी चांगलं करायला जातो त्यावेळेस त्या व्यक्तीवरच हल्ले सुरू होतात असे. आजसुद्धा मी जे काही रिॲलिटी आहे ही आज तुम्हाला सांगितली, तर 90 लोकांना हे पटेल, 90 लोकांना हे मान्य असेल, परंतु 10 लोक याला निगेटिव्ह विचार करतील आणि या व्यक्तीने आज हे कशाला सांगितलं, आमच्या पायावर आज दगड मारला गेला, आज लोकांना हे कळणार आहे, मग आज लोक आपल्या फार्मवर आल्यानंतर ते त्याचं पोट तपासून बघतील, ही एवढं फुगली कशानं. तर आज तुम्ही ज्यावेळेस कुठेही खरेदी करायला जाल त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे की शेळ्या फुगवल्या कशा जातात आणि फुगतात कशा. हां, शेळ्यांना तुम्ही कधीही प्रवासात नेताना उपाशी नेऊ नका, त्यांना खाऊ द्या पिऊ द्या, परंतु अति पिऊ देऊ नका त्यांना. त्यांच्या मनाने त्यांना जेवढा चारा खायचा आहे तेवढा खाऊ द्या, त्यांना भरडा खायचा आहे तेवढा खाऊ द्या, त्यांना पाणी मनाला वाटेल तेवढं पिऊ द्या, परंतु जबरदस्तीने पाणी पेटेल त्या असं कधी करू नका.
कारण काय होतंय, आज आपण एक 900 किंवा 1000 रुपये तिथं कमवतोय, पण आपल्याकडून घेऊन जाणारा जो व्यक्ती आहे, शेळ्या घेऊन जाणारा जो व्यक्ती आहे, तो व्यक्ती तिथे आपल्या 10-15 हजाराचा लॉस करतोय. तो एका शेळीचा एक शेळी मरते त्याची का 4 मारतायत ते त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे जर अशी जर मरतूक झाली तर कोणीही शेळीपालनाकडे जास्त करून लक्ष देणार नाही आणि अशाच लोकांचे फार्म बंद झालेले आहेत. आज ज्यावेळेस मी सुद्धा बाहेर जातो, गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी ज्याप्रमाणे रस्त्याच्या कडेने आपल्याला म्हणजे मला बोर्ड दिसायचे, अमुक अमुक शेळीपालन, तमुक तमुक शेळी फार्म, पण आज ते बोर्ड आणि तिथलं शेळी फार्म दोन्ही पण गायब आहेत. का तर हे त्यांच्यासोबत हे असं झाले. त्यांनासुद्धा मी विचारलं नक्की काय झालं, तुम्ही बंद का केलं, तर त्यांनी सुद्धा सांगितलं सर आमची सुरुवातीलाच घेताना बघा अमुक अमुकने आमची फसवणूक केली. म्हणजे शेळीपालन म्हणजे शेळी फार्म बंद होण्याचं कारण तर तुम्हाला आता कळालं असेल. शेळीपालन बंद होण्याचं कारण आहे तुमच्या शेळ्यांची मरतूक. आणि मग ती शेळ्यांची मरतूक का होते तर या कारणाने होते. म्हणजे तुमचा पाया जो आहे तो पाया तुमचा कच्चा आहे. म्हणजे आज तुम्ही घर बांधायला सिमेंट जे आहे हे डुप्लिकेट वापरलेलं आहे आणि हे डुप्लिकेट सिमेंट वापरल्यामुळे तुमचं घर हे आज ना उद्या ते कोसळणारच आहे. त्याप्रमाणेच शेळीपालकांचं होतं आहे की 2 पैशानं कमी मिळतं आहे म्हणून त्या खरेदी करायच्या आणि त्या खरेदी केल्यानंतर त्या आज ना उद्या त्या शेळ्या जातातच जातात. म्हणून नेहमी लक्षात असू द्या, शेळ्या खरेदी करताना त्या बघून खरेदी करा, त्यांना पाणी पाजलं आहे का, त्यांना चारा चारलेला आहे हे बघा. आता काही जे इच्छे वगैरे बोकड असतात त्यांनासुद्धा बाटलीने अन्न धान्य वगैरे चारतात, पण ते त्यांना धान्य वगैरे चारतात, पाणी ते कधी ओव्हरफिडिंग करत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांची जनावरं हे 70-70, 80-80, काही काहींची तर 150-150 किलोपर्यंत जातात. पण ते एक मायापोटी त्यांना ते चारत असतात, पैशापोटी त्यांना हे करत नाहीत की याचं वजन भरावं आणि मला याचे 4 पैसे मिळावे. आज जो व्यक्ती तुम्हाला माल देतो तो एका शेळीमागे फक्त पाण्याचे जर आपण मगाच्या प्रमाणे आपण हिशोब काढला की तो फक्त पाण्याचे पैसे 10 शेळ्यांमागे 9,200 रुपये तो आपल्याकडून घेतो. तर कमीत कमी तो व्यक्ती बाहेरून शेळ्या आणताना 100 शेळ्यांची तरी तो क्वांटिटी आणत असतो. म्हणजे 9,200 10 शेळ्यांचे होतात, म्हणजे एका शेळीचे 920 रुपये होतात. तर त्या 920 गुणिले 100 ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल की फक्त पाण्याचा पैसा समोरची व्यक्ती किती कमावतात ते. आणि हेच व्यक्ती त्याच्यानंतर पुन्हा ग्रुपवर मॅसेजच्या मागे मॅसेज करून लोकांना हे असंच बोलवून फसवून पुन्हा त्यांच्याकडेच लोक बुकिंग करून पुन्हा आणखीन ते जाळ्यात फसतात आणि हेच लोक जाळ्यात फसतात, यांच्या शेळ्यांची मरतूक होते आणि हेच लोक आणखीन 10 लोकांना सांगतात की आमच्या शेळ्यांची मरतूक झाली, शेळ्या काही तर टिकत नाही, त्यांना वातावरण सूट झालं नाही. मग हे आणखीन 10 लोक आणखीन 100 लोकांना सांगतात, 100 लोक आणखीन 1000 लोकांना सांगतात. मग ज्यावेळेस हे असेच अफवा पसरत जाते त्यावेळेस कोणीही शेळीपालनाकडे लक्ष देत नाही आणि शेळीपालन हे कधीही सक्सेस होत नाही. कारण की जेवढ्या प्रमाणात सध्या सुरुवातीला शेळीपालन सुरू झालते त्याच्यापेक्षा दुपटीने शेळीपालन बंद व्हायला लागलेत आता. तर त्या बंद होण्याचं कारण आहे तुमचं हे डुप्लिकेट असलेलं हे सिमेंट, जे मी तुम्हाला बोललो उदाहरणार्थ. जर तुम्ही पक्कं चांगल्या क्वालिटीचं जास्त पैसे देऊन जर तुम्ही ते खरेदी केली असती तर आज ही अफवा ठरली नसती. आज तुम्ही बघताय की अमुक अमुकने शेळीपालन बंद केलं आहे, तमुक तमुकने शेळ्या विकायला काढलेल्या आहेत. आज खरेदीपेक्षा विक्रीचे जास्त करून व्हिडिओ किंवा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागलेले आहेत. तर एक सांगायचं फक्त एवढंच आहे माझ्याकडून पण, आणि ज्यांना हा अनुभव आलेला आहे, ज्यांनी हा अनुभव घेतलेला आहे त्यांच्याकडून पण तुम्हाला एक विनंती आहे, एक रिक्वेस्ट आहे की अशा भूलतापांना आणि कमी पैशांकडे तिकडे वळून तुम्ही इकडे असं फसू नका. तुम्ही भले 2 पैसे जास्त घ्या पण असा कारभार काय करू नका कोणी आणि केलेला घेऊ नका. आता दुसरी गोष्ट म्हणजे यामध्येच तुम्हाला मगाशी कळाले असेल की दर शेळ्यांचा कमी जास्त का आहे, हा आपला दुसरा पॉईंट होता. तर दर यामुळे शेळ्यांचा कमी जास्त असतो. काहींचा 230 रुपये असेल तर काहींचा 250 रुपये असेल, काहींचा 350 रुपये किलोने असेल. तर हा ताळमेळ या प्रकारे बसतो की 250 रुपयाच्या शेळ्या कशा पद्धतीच्या आहेत, आज 230 रुपयाच्या शेळ्या कशा पद्धतीच्या आहेत. तर दर ज्यावेळेस कमी होतो, जसं की आज एक चायना मोबाईल आणि एक आयफोनचा मोबाईल घेतला आपण, तर आयफोन कंपनीला आपण म्हणू शकत नाही की चायना मोबाईल बघितला तर 2000 रुपयाला मिळतो आहे आणि आयफोन तुम्ही का एवढं 50-60 हजार रुपयाला विकताय. तर त्या आयफोनची त्या पद्धतीने त्याची क्वालिटी म्हणून तो विकत असतो. चायना मोबाईल तुम्ही घेतल्यावर त्याला माहिती आहे नो गॅरंटी नो वॉरंटी, तो एकदा घेतला यूज अँड थ्रो, फक्त वापरा आणि त्याला फेकून द्या, हीच प्रोसेस असते. मग त्याप्रमाणेच <clears throat> तुमचा पाया पहिल्यांदा पक्का करा, कारण कसं आहे फक्त व्हिडिओ वाढवून आणि मी ते बोलून याचा काही फायदा नाही आहे. तुम्ही स्वतःवर तुमचा एक स्वतः तुम्ही त्याच्या त्या याच्यावर तुम्ही ठाम राहायला पाहिजे.
की आज उगाच आपण काहीतरी मायाजालमध्ये फसायचं आहे आणि या फसलेल्या मायाजालमध्ये आपण ज्यावेळेस अडकतो त्यावेळेस आपल्याला बाहेर येण्याचाच काही मार्ग भेटत नाही. आणि मार्ग असा भेटतो की पूर्ण बंद, फार्मच बंद करून आपलं शांत बसायचं आणि सांगायचं की वातावरण सूट झालं. कारण की जवळजवळ 95% लोक हेच कारण सांगतात, शेळीपालन बंद का केलं तर सर त्याला आमच्या इकडचं वातावरण सूट झालं नाही. अरे राजस्थानचा माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतो किंवा राजस्थानचा माणूस आपल्या महाबळेश्वरमध्ये जातोय, म्हणजे त्या व्यक्तीला तिथलं वातावरण सूट होतंय. पण त्याच व्यक्तीला जर ओव्हरफिडिंग करून जर तिथं जर ठेवलं तर तो व्यक्ती टिकेल का? त्याला पण अपचन होईलच ना. मग त्याप्रमाणे ह्या गोष्टी बारीक सारीक तुम्ही गोष्टी सांभाळा. आणि जनावर कधीही घेताना त्याच्या वयानुसार आणि वयानुसार त्याचं वजन असलं पाहिजे, ह्या गोष्टी बघून तुम्ही घ्या. नाहीतर आताच एक थोड्या वेळापूर्वी एकाच अशा मित्राचा फोन आलेला, ते बोलत होते की त्यांनी ज्यावेळेस सोजतचे बोकड खरेदी केले होते, ते सोजतचे बोकड खरेदी करताना त्यांचं वय हे जेवढं ॲव्हरेज वय सॉरी त्यांच्या वयानुसार त्यांचं जे वजन आहे हे वजन नव्हतं. आणि आत्ता ते बोकड ते 12 महिन्याचे म्हणजे 2 दात लागलेत आणि त्यांचं वजन आहे हे फक्त 20-25 किलो त्याचं वजन आहे. आणि त्यांना ते बोकड त्यांनी या आशेसाठी त्यांनी खरेदी केले होते की त्यांना बकरीसाठी तो माल तयार करायचा आहे, परंतु त्यांचे हे जनावर सुधारले नाहीत. का तर त्यांची सुरुवातीलाच पायापासूनच त्यांची फसवणूक केली त्या माणसाने. म्हणजे आता तुम्ही यातून बघा, आज त्या व्यक्तीने आज काहीतरी मला 4-8 महिन्यानं मला चांगले पैसे मिळतील म्हणून त्यांनी ती इन्व्हेस्ट केली होती. आणि आजची कंडिशन अशी की बोकड ते आत्ताच वर्षे झालेत, अजून तरी बकरी ईदला अजून वेळ आहे, आत्ताच ते बोकड वर्षे झाले तर त्या बोकडाचे फक्त वजन 20-25 किलो आहे. तर आता हे बोकड ते खोजे झाले, त्यांची कालावधी त्यांची संपली, जी ग्रोथ होती ती संपलेली इथंच. म्हणजे आज ज्यावेळेस हे 4 लोकांना सांगणार आहे त्यावेळेस सांगताना काय सांगणार की त्यांना इथलं वातावरण सूट झालं नाही किंवा आपल्या इकडे ती जनावरे सुधरतच नाहीत हे सांगणार. मग हे आणखीन 4 लोक 400 लोकांना पुढे सांगणार. मग याच्यामुळे एकामेकाच्या तोंडाने काय होतंय, अफवा जास्त पसरल्या जातात आणि या अफवा पसरल्यामुळे शेळी पालनाकडे आता जास्त करून लोक वळत नाही आहेत. कारण की कंडिशन अशी झाली, ज्यांनी शेळ्या पाळलेल्या आहेत किंवा ज्यांनी शेळ्या घेतल्या त्यांच्या शेळ्या विक्री होत नाहीत आणि विक्री होत नाही त्याचं कारण आहे की सुरुवातीला त्या लोकांची केलेली फसवणूक. पण ती फसवणूक त्यांच्या लक्षात आली नाही की आपली कशी फसवणूक केली. फक्त त्यांना एवढंच लक्षात आलं कारण की समोरच्या व्यक्तीने त्यांना सांगितलेलं की तुम्ही त्यांना अमुक अमुक औषध करा किंवा डॉक्टरनीच तो ट्रीटमेंट चुकीची दिली असेल किंवा त्यांना वातावरण तुमच्या तिथलं सूट झालं नसेल, हे असं सांगितलं जातं. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की या फसवणुकीला तुम्ही फसू नका आणि जनावर वगैरे कधीही खरेदी करताना योग्य व्यक्तीकडूनच तुम्ही खरेदी करा, ज्याचा बॅकग्राऊंड चांगला आहे, ज्याच्या लोकांचे ज्याला कमेंट चांगले आहेत, ज्याला लोक चांगल्या प्रकारे मानतात आणि जो माणूस तुमच्या विश्वासातला आहे अशा व्यक्तीपासून तुम्ही कधीही खरेदी करा. भले तिथं तुम्ही खुशीने चार पैसे द्या, पण तिथे तुम्ही चांगल्या प्रकारचंच तुम्ही माल खरेदी करा. नाहीतर उगाच तुम्ही जर सुरुवातीला जर वेगळ्या प्रकारचं जर किंवा खराब प्रतीचं जर तुम्ही माल खरेदी केला तर त्यामध्ये काही एक होणार नाही आहे. म्हणून जनावर तुम्हीसुद्धा घेताना आणि तुम्हीसुद्धा विकताना ह्याचं बाटलीने पाणी वगैरे पाजण्याचं किंवा ओव्हरफिडिंग करण्याचं कधी तुम्ही प्रयत्न करू नका, कारण की हा जो प्रयत्न आहे हा तुम्हाला लॉसमध्ये तर आणेलच आणेल, परंतु ज्या वेळेस समोरचा बिचारा व्यक्ती तो तुमच्या विश्वास ठेवून तो समोर घेणार आहे माल, त्याचंसुद्धा नुकसान होणार आहे. आज ही काय शेळी म्हणजे ही कोंबडी नव्हे की तिचं नुकसान बाबा एक्सपायर झालं किंवा नुकसान झालं तर 100-150 रुपयाचं एक झाला लॉस आपला. हा लॉस एकदम 10-15 हजाराचा फटका बसणार आहे. म्हणून समोरच्या व्यक्तीचीही काळजी घ्या आणि तुम्हीसुद्धा फसू नका आणि दुसऱ्याला पण फसवू नका. हे माझ्याकडून आणि ज्यांची फसवणूक झाली त्या व्यक्तीकडून म्हणजे एक विनंती आहे आपल्याला आणि एक रिक्वेस्ट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या तर दोन गोष्टी समजल्या असतील की नक्की प्रॉब्लेम कुठे आहे. प्रॉब्लेम तुमच्या पाळण्यात नाही तर तो प्रॉब्लेम तुमच्या जनावरे घेण्यात आहे. तर हा प्रॉब्लेम तुम्ही आधी चांगल्या प्रकारे पक्का करा आणि या प्रॉब्लेममधून बाहेर निघा, असंच मी शेवटी तुम्हाला सांगतो. तर आता आणखीन तुम्हाला जर माझ्याकडून असेच काही जर व्हिडिओ हवे असतील आणि आणखीन काय तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअपमध्ये तुम्ही पर्सनलमध्ये कमेंट करा. माझ्या नंबरवर, माझा नंबर खाली शो होतो आहे, त्याच्यावर मला एनी टाईम कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि कोणत्याही तुम्हाला कधी सल्ला लागला काय झालं तरी मला मेसेज करा, कॉल करा. जर कॉल काही वेळेस काय होतो माझा की रिसीव्ह केला जात नाही तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही काय करा, मेसेज टाकून ठेवत जावा. मला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देत जाईल. आता याचबरोबर आपला जो हा व्हिडिओ आहे हा तुम्ही शेअर करा, जेणेकरून आता तुमचे डोळे उघडलेत, आणखीन चार लोकांचे सुद्धा डोळे उघडतील. त्याचबरोबर लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा तुम्ही विसरू नका. धन्यवाद.
सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल.